सीट शेअरिंग
सीट शेअरिंग हा आज नाही तर उद्या करावंच लागणार आहे.
किती उशीर आता या डिसेंबर 31 पर्यंत होण्याची अपेक्षा?
माझ्या वतीने तुम्ही जा चर्चेला आणि करून आणा माझी सीट शेअरिंग.
अजित पवार गट असं म्हणतोय की 2024 ला अजित पवारच हे मुख्यमंत्री होतील. राज्यामध्ये आघाडीमध्ये, युतीमध्ये किती मुख्यमंत्री होतील आता भविष्यात?
बघा, प्रत्येकाला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे आणि अजून त्याच्यावरती टॅक्स लागलेला नाही आहे, नाहीतर आपल्याकडे तेही एक यंत्रणा येऊ शकते. कारण AI वगैरे आता एवढं विकसित झालंय की दुखंडे तुम्हाला काल हे स्वप्न पडलं होतं, तुम्हाला पंतप्रधान व्हायचं तुमच्या स्वप्नात दिसलं तर एवढा टॅक्स भरा. त्याच्यामुळे बघू दे ना, त्यांना स्वप्न बघायचं, पंतप्रधान व्हायचं, मुख्यमंत्री व्हायचं, होऊ दे.
आपण कोणाकोणाच्या भेटी घेणार आहात?
आता आज मी भेटी गाठी सुरू करेन, संध्याकाळी कोणाकोणाला भेटलो तुम्हाला मी सांगेन. आणि ह्याच्यामध्ये मला जरी थंडी म्हणून मी जॅकेट घातलं, पण असं हुडी बिडी घालून गॉगल घालून काही भेटायची गरज नाही. जो होत आहे वो खुलेआम करतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.